नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण लिंबोनीवरती गोटी कलम केला होता आणि गोटी कलम करून साधारणपणे पंचावन्न दिवस पूर्ण झाले आहेत आणि पंचावन्न दिवसामध्ये आपला गोटी कलम हा कलम केला हा सक्सेस झाला, त्याला मोया फुटल्या, आपण कशा पद्धतीने फुटल्यात हे सविस्तर बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण या झाडावरती गोटी कलम केला होता. आपण बघू शकता की आपण गोटी कलम केला आहे आणि गोटी कलमाला आपण या साईडला बघू शकता की मोया फुटायला सुरुवात झाली आणि मोया फुटलेला देखील आहेत. तर आपण आज कट करून कशा पद्धतीने मोया फुटल्यात आणि त्याही लागवड कशा पद्धतीने करायची ही सविस्तर माहिती बघणार आहोत आणि कशा पद्धतीने देखील आपण हा कलम केला आहे हे देखील आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. सर्वप्रथम आपण ही खालची फांदी आहे आपण ह्या साईडने आपण ही कट करून घेणार आहोत, कारण की आपण ह्या जागेवरतून आपल्याला खाली पिशवीमध्ये याची लागवड करायची. एक मिनटं. तर आपण कट करून घेतलेलं आहे. आता कट करून घेतल्यानंतर याच्यामध्ये कशा पद्धतीने मोया फुटलेल्या आहेत आपण बघणार आहोत काढून. तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये मोया दिसत आहेत. तर आपण फांदी देखील बघू शकता केवढी फांदीवरती आपण केलेला कलम आहे. साधारणपणे एक इंच फांदीवरती आपण हा कलम केला होता. आता आपण जी पण आपण पॉलिथिनची पिशवी बांधलेली ती पॉलिथिनची पिशवी काढून आपण बघणार आहोत कशा पद्धतीने आपला हा कलम फुटलेला आहे. तर तर आपण सुरुवातीला जे पण आपण बांधलेलं आहे वरतून ते बांधलेलं आपण अगोदर ते काढून घेऊ, कारण की आपण याला ताराने बांधलो होतं, आपण सुतळीने बांधलं तरी चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने करायचा थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर आपण याच्यामध्ये लाकडाचा जो भुसा असतो तो आणि जी पण आपली ला आपण जाळल्यानंतर जी राख आपली तयार होते ती राख देखील आपण यामध्ये मिक्सर केलेली होती. बरेच शेतकरी काय करतात की कोकोपीट देखील चालतं, परंतु आपल्यापाशी अवेलेबल नव्हतं म्हणून आपण हा पर्याय केला होता. पण शक्यतो कोकोपीट केल्यानंतर आपला कलम हा चांगल्या पद्धतीने सक्सेस होतो, त्यामुळे आपण शक्यतो कोकोपीटचा वापर करा. कोकोपीट बांधायचं, बांधल्यानंतर साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये कलम फुटतो. आपल्याला पंचावन्न दिवस झालेत, कारण की वातावरण एवढं पोषक नव्हतं त्यामुळे, आणि शक्यतो पावसाळ्यामध्येच हा कलम केला जातो. तर आपण आता काढायला सुरुवात केली आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये मोया दिसायला सुरुवात झालेली.
तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपल्या कलमाला मोळ्या फुटलेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं आहे की आता हे दोन काढायचं आणि पॉलिथिनच्या पिशवीमध्ये आपण याची लागवड केली की आपल्याला रोपटं घरच्या घरी तयार होतं आहे, कलम आपला घरच्या घरी तयार झालेला आहे. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने मोळ्या फुटतात. चांगल्या पद्धतीने कलम केला तर आपला कलम शंभर टक्के सक्सेस होतो. आपल्या आपण जेवढे पण कलम करतो आपले कलम शंभर टक्के सक्सेस होतात. तर तुम्ही देखील असंच करा. जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कलम कसा करायचा तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बनवून दाखवतो व्हिडिओ की कशा पद्धतीने केलेला आहे. तर काय करायचं थोडक्यात तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने करायचं. तर आपण बघू शकता की एवढं जे साल आहे एवढी साल आपण कटरच्या सहाय्याने आपण कट करून घ्यायची कांडीच्या आकाराने अशी गोल साईडने काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण माती मिश्र किंवा कोकोपीट बांधणी करून पॉलिथिनने आपण सुरुवातीला बघितलं तशा पद्धतीने बांधणी करून घ्यायची आणि तर झाडावरती लागवड करून ठेवून द्यायचं. नंतर चाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपल्याला अशा पद्धतीने मोळ्या फुटतात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपण बनवत असतो. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.